हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात है.
आई प्यार की ये रुत बड़ी तूफानी, तू डरना ना ओ मेरी रानी.
यांचा कार्यक्रम एक नंबर पाहून सगळ्यांना वाटतंय बरं, पाहून सगळ्यांना वाटतंय बरं. पुन्हा एकदा आपला होम मिनिस्टर, पुन्हा एकदा आपला होम मिनिस्टर, पुन्हा एकदा आपला होम मिनिस्टर.
हा वहिनी, हात वर, खुर्चीत नाही, वर. ए दीदी, हात वर, हात वर, वर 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 वर. हा, मोबाईल वाली दीदी, मोबाईल. हा, हात वर. पाठीमागच्या वहिनी, ओ वहिनी, हसणारा हात वर.
सारखं कॉमेडीचा खेळ हाय पैठणीचा, विषय होतो या भारी आपल्या वहिनींचा.
दीदी, ए दीदी, हात वर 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 वर, दोन्ही हात वर. हा,
दीपाली सलगर.
आणि यांचं आणि सगळं मिळून
मल्हारी. दीपाली मल्हारी सलगर.
जोरात टाळ्या वाजवा दीपाली वहिनीसाठी.
मल्हारी पिवळा झाला, हळद
झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद
वहिनी, तुमच्या मिस्टरांचं नाव मल्हारी, त्याला लगेच गाणं सुचतं. असं काय झालं की यांचं नाव दीपाली आहे म्हणून टाळ्या नाही, पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचं कारण सांगतो. वहिनीचा उखाणा ऐकायचा, ऐकायचा ना? हा वहिनी.
श्री छत्रपती महाराज आले की शत्रू जातात पळून, मल्हारी पाटलाचं नाव घेते मागे बघा वळून.
अगं बया बया, टाळ्या वाजवा जोरात वहिनींसाठी. हा वहिनी,
अंजली राजन भुरळे.
उखाणा काय झालं? टेन्शन घेऊ नका, येत नसला तर मी सांगतो. आजच घ्या फक्त, बाकी काही नाही.
पुणे ते डोंबिवली पेरला लसूण, राजान बसले रुसून तर त्यांना आणलं बैलगाडीत बसून.
अगो भया भया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. बघा, आजकाल बैलगाडी फॅशन झाली आहे. म्हणजे बैलगाडीत बसायचं म्हणलं तर लोक इच्छा म्हणून किंवा राईड म्हणून बसतात. पूर्वी लोक बैलगाडीनेच प्रवास करायचे. आता एवढ्या गाड्या आल्यात की लोक फॅशन म्हणून बैलगाडीकडे बघतायत. एकदा जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. छान होता वहिनी उखाणा. गणेश भाऊ, थोडा बेस कमी करा, जास्त बेस येतोय. हा, हॅलो, लय येतोय, अजून कमी करा थोडा. हॅलो, हा बस. हा वहिनी.
सुनीता बबन शिंदे.
उखाणा.
सात समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरू, बबनचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, पीछे पीछे आ गई. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
अश्विनी राजकुमार कुमकर.
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी राणी बानी ग, ये ना प्रिये, ये ना प्रिये, मित्र प्रेम दीवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला, मित्र प्रेम दीवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला. वहिनी, आमचे भाऊ तुमच्यासाठी असं गाणं म्हणतात का?
म्हणतात.
अगं बया, बया. म्हणतात. कधी म्हणतात? कधी म्हणतात? म्हणजे काय भांडण झाले आज काय कधी?
कधी कधी.
कधी कधी. अगं भैया भैया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हे बघा, खरं सांगू का, अशा नावाची, म्हणजे यांचं नाव तर आहेच अश्विनी, अश्विनी, शीला, शांताबाई, म्हणजे ज्यांच्यावरती गाणी आहेत शीला, अशा नावाची बायको भेटायला पण लय नशीब लागतं. नाही तर नवरा बायकोचं भांडण झालं ना, ते बोलत नाहीत एकमेकांना. हे नाही भांडण झालं ना, त्यांनी फक्त गाणं म्हणायचं, अश्विनी मला तुम्हाला बोलायचं नाही, अगं मी तुला बोलत नाही, मी गाणं म्हणतोय फक्त. म्हणजे भाऊंचं नशीब मोठं आहे की तुमच्यासारख्या म्हणजे अश्विनी नावाची त्यांना बायको भेटलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी. हा उखाणा.
ननद माझी हौशी, सासू माझी मयाळू, राजकुमारांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
सानिका गोरख येनपुरे.
उखाणा.
महादेवाच्या पिंडीला बेळ वाहते वाकून, गोरक्षरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
होता महादेव मोठा जतींग त्याची अर्धांगी पार्वती.
असा महादेव मोठा जतींग त्याची
अर्धांगी पार्वती.
हीच
माळ्याची सतीन येडू
डोंगरावर नांदती. हीच
माळ्याची सती ग येडू
डोंगरावर नांदती.
इथून पुढे महादेवाची पिंड अजिबात कुणी आणू नका. सगळ्यात सरकारी उखाणा. महादेवाची पिंड नको म्हणलं की शंकराची पिंड म्हणतात, बाकी काय नाही. हा वहिनी, ए ह्याच्यात करंट आहे, शॉक लागतो, ह्याला पकडू नका.
माधुरी स्वप्नील धायगुडे.
हा उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, स्वप्नीलरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, तेरा करू अरे तेरा करू गिन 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 के इंतजार आजा पिया आई बा.
वहिनीचं नाव मी म्हणलं ना, अशा नावाच्या बायका भेटायला नवऱ्यांची लय नशीब लागते. त्यांनी आहे ना पहिल्या जन्मी काहीतरी पुण्य केलेलं असतं म्हणून त्यांना अशा बायका मिळतात, बाकी काही नाही. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. हा वहिनी.
भाग्यश्री सोमनाथ पूर्णावळे.
उखाणा.
गणपतीच्या प्रसादाला मोदकाची गोडी, बाप्पा सुखी ठेव माझ्या आणि सोमनाथची जोडी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. हा वहिनी.
आसावरी रोहित जाधव.
उखाणा.
यमुनेच्या पाण्यात ताजमहालाची सावली, रोहितरावांचं नाव घे.
ओ
रोहितरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. वा वा वा. त्या कोण तुमच्या ननंदबाई आहेत का? शेजारी नाही?
मैत्रिणी.
हो, क्या बात आहे, क्या बात आहे. मैत्रिणीला किती तुमच्यावरती माया आहे बघा, मैत्रिणीचं किती प्रेम आहे तुमच्यावरती. त्या ताईंसाठी जोरात टाळ्या वाजव. हा वहिनी.
विजया राजेश धायगुडे.
उखाणा.
हृदयाच्या वीणेत भावनेचा झंकार, राजेशराव हे माझ्या सौभाग्याचे अलंकार.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. खतरनाक उखाणा वहिनी. हा.
जयश्री राजेंद्र हरपुडे.
उखाणा.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, राजेंद्ररावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
अगं भया भया, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. पण छान उखाणे सगळ्यांची. हा वहिनी. जय मल्हार.
वैशाली किशोर हळंदे.
जय मल्हार.
जय मल्हार.
काय नाही, पिवळी साडी घातली म्हणलं कुठं खंडोबाच्या लादाला लागायचं. हा, आणि तुमचं आडनाव काय?
हळंदे.
हा बरोबर, म्हणूनच पिवळी साडी घातली तुम्ही. हा उखाणा.
मंडईच्या कोपऱ्यावर पोपट खात होता पेरू, आले का किशोरराव होम मिनिस्टर झाले सुरू.
अगं बया बया, आवड मला ज्याची मी त्यालाच आणले.
अरे तुझ्या ग बोलण्याला
आता मी मानले.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारी ही काळी मैना लागली डोलायला, बाग लागली डोलायला.
वहिनी तुम्ही पेरू आणला म्हणून ते नवीन पोपट म्हणलं आपला त्या पोपटाचा उद्धार केला. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. आलेत का भाऊ? आलेत?
येतील.
आवाज मारा बरं, आवाज मारा एकदा या म्हणून आवाज मारा फक्त. त्यांना आवाज तर गेला पाहिजे घरी, पटकन आवरून येतील, बाकी काय नाही. हा वहिनी.
अमृता दत्तात्रय हळंदे.
हा उखाणा.
देवांमध्ये देव ब्रह्मा आणि विष्णू. थांबा.
हा थांबा, आठवू द्या. देवांमध्ये देव ब्राह्मण विष्णू, पुढचे देव आठवू द्या. थांबा, 300 भरपूर आहेत ना आपले देव. हा 32 कोटी आहेत, कधी आठवायचे आपल्याला. हा
देवांमध्ये देव ब्रह्मा आणि विष्णू, दत्तात्रय रावांचं नाव घेते होम मिनिस्टर नाही.
33 कोटी देव येतो आता शिक, फक्त 32 पर्यंत आले, एक बाकी अजून. हा हा काय प्रॉब्लेम नाही वहिनी, टेन्शन घ्यायचं नाही, कार्यक्रमात तुमच्यासाठी भैया. तुम्ही किती वेळ थांबा, मी थांबतो. हा पुढे या. तुम्ही काय करता?
काय नाही, घरीच असते.
म्हणूनच आठवण भैया तुम्हाला. मी शिकवू का?
नाव घ्या नाव घ्या, सगळ्यांचा आग्रह, दत्तात्रय रावांचं नाव घेऊन करते होम मिनिस्टर मध्ये प्रवेश.
कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात पाय. काय झालं?
सगळं विसरले इथं आल्यावर.
काय होत नाही, या इकडे वहिनी, विसरू द्या, काय होत नाही. मी शिकवतो, माझ्या पाठीमागं म्हणा बस. हा जिन्यात जिना,
जिन्यात जिना,
जिन्याखाली भुंगा,
जिन्याखाली भुंगा,
यांचं यांचं नाव घेते
दत्तात्रय रावांचं नाव घेते
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. काय नाही ढोलकीचे बोल आहेत, वाजवा जोरात टाळ्या वाजवा. हा वहिनी टेन्शन घेऊ नका, बिंदास खेळायचं. तुमचं नाव?
जान्हवी प्रवीण साळुंखे.
उखाणा झालं की बाया महादेवाच्या पिंडीला.
महादेवाच्या पिंडीला.
आता किती वेळा महादेवाच्या पिंडीला पुढं सारखा. हा
तेच
दुसरा येत नाही, मी शिकवतो. ह्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. साजूक करते पोहे,
साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची. तुमच्याकडे पोह्यात कुठली मिरची टाकतात?
हिरवी.
हा साजूक करते पोहे, त्यात टाकते हिरवी मिरची.
साजूक करते पोहे, त्यात टाकते हिरवी मिरची.
हे हे आहेत माझे परशा,
प्रवीण आहेत माझे परशा, मी त्यांची आर्ची.
मी त्यांची आर्ची. ओ परशा, अर्चना वहिनी आल्या. जरा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. रंग तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ सात येई कस्तुरीचा, साकल या वाड गोड लागलं ग.
पूजा संतोष भिसे.
उखाणा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट.
लय फास्ट जातं बाया ते.
संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात आहे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी खास. हा वहिनी.
सारिका तानाजी मानकर.
उखाणा.
आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, तानाजी रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ओ कुणा पायी आलो, कशा पायी आलो, मजला कहुनी पसारा, कुण्या दिशेनं चालला प्रवास, कुण्या ठाई भेटला निवारा.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या. तो खाली बसलाय म्हणून दिसत नाही. गणेश लोंढे आमच्या कार्यक्रमाचे पार्श्वगायक आहेत. तुम्हाला शांताबाई गाणं माहिती आहे का? कुणा कुणाला माहिती शांताबाई गाणं? खरं तर शांताबाई गाणं आलं त्याच्यानंतरच लोकगीतांना चांगले दिवस आले किंवा लोकगीतं यायला लागली. पहिलं सगळ्यात जास्त व्हायरल झालेलं गाणं शांताबाई, ज्यांनी गायलं, ज्यांनी संगीतबद्ध केलं, ज्यांनी लिहिलं ते संजय लोंढे आणि आमच्या कार्यक्रमाचा गायक गणेश लोंढे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि गणेशची म्हणजे परिवारच सगळा संगीत क्षेत्रामध्ये आहे. ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, हे गाणं तुम्हाला माहिती आहे. ते ज्यांनी गायलं ते उमेश गवळी, ते गणेशचे मामा आहेत. म्हणजे त्याचा परिवार सगळा संगीत क्षेत्रामधलाच आहे, म्हणून त्याचा आवाज खूप चांगला आहे आणि त्याला संगीतातलं खूप चांगलं ज्ञान आहे. मला गाता येत नाही, पण तो मलाही म्हणतो की तुम्ही मध्ये मध्ये थोडं म्हणत जा. गेली 10 वर्ष तो प्रयत्नच करतोय मला शिकवायचा, पण मी काय शिकत नाही. एकदा जोरदार टाळ्या गणेश लोंढेसाठी झाल्या पाहिजे. हा चला, मळ्यात तळ्यात, हा मळ्यात तळ्यात मळ्यात. एकदा आहे ना खरोखर हमालनगर मित्र मंडळ या मंडळासाठी हात वरती करून सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा, कारण त्यांनी स्टेज एकदम मजबूत बांधून घेतलाय. त्यांना कळालं बाबा महिला उड्या मारणार आहेत, काही प्रॉब्लेम नको म्हणून त्यांनी मजबूत स्टेज बांधून घेतलेला आहे आणि बक्षीस सुद्धा चांगली ठेवलेली आहे. चला रेडी, 1 2 3. तळ्यात, दोन्ही पाय एकदाचा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
वहिनी काय झालं वहिनी? तुमचा एक पाय पुढं आला. हॅलो हॅलो, काय काय झालं? चालू मध्ये नका करू, काय बटन पिटन दाबू नका, आवाज लय कमी. हा बस. हा काय झालं वहिनी?
काय नाही.
एक पाय पुढं आला, बरोबर ना? आता या वहिनी आउट झाल्या, पण या वहिनींना पहिला डाव भूताचा म्हणून माप वहिनी. हा नाही तर इथून पुढे बाया तुम्ही म्हणताल पुन्हा आता त्या वहिनीला एक भूताचा डाव दिला, आम्हाला देवाचा द्या, मर्याईचा द्या, मसुबाचा द्या, अजिबात नाही. फक्त एकच डाव भूताचा, म्हणजे चुकीची उडी मारली की तुम्ही आउट होणार. हे कळण्यासाठी एक पाय आला, अर्धा पाय आला तरी तुम्ही आउट आहेत. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात तळ्यात अंगा असं बया मग एकट्याच गेल्या, आता एकीला घेऊन गेल्या सगळं. जावा तिकडनं खाली जावा वहिनी. तुम्ही पण वहिनी टाटा. नाही नाही अलीकडच्या वहिनी बाय बाय. गलगले निघाले, आरामानी जावा वहिनी, टाटा. हा दमाने उतरा खाली. हा दमाने. पुढच्या गेममध्ये बोलवतो, काळजी करू नका. सोप्या सोप्या गेम आहेत सगळ्या आपल्याला खेळायच्यात, काही टेन्शन घ्यायचं नाही. बसून घ्या. जे आउट होतील त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, म्हणजे तुमचा नंबर लागणार. चला रेडी वहिनी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आणि असं टाटा वहिनी, बाय बाय. गलगले निघाले, बसून घ्या. चला रेडी वहिनी, आरामाने उड्या मारा, काही टेन्शन नाही. 2-4 किलो कमी झालं तर झालं. हा चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बया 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 बया. हा दमाना वहिनी, पडताल पिडताल. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी दोन्ही पाय एकदाच बाया. जय मल्हार वहिनी. हा तुमचं असं टुकडूक टुकडूक तसं नको, दोन्ही पाय एकदाच. हा चला तळ्यात. हा ते बघा त्यांनी टाकलं बघा दोन्ही. वहिनी टाटा बाय बाय. पुढच्या गेममध्ये या, काळजी करू नका. सरका थोडं इकडे वहिनी. हा हो तुम्ही पण चला. हा कसं वाटतंय वहिनी तुम्हाला?
चांगलं वाटतं.
कसं वाटतंय
छान वाटतंय. छान वाटतंय.
वहिनी?
छान वाटते. छान वाटते. मस्त.
मस्त.
दररोज सकाळी असा व्यायाम करायचा, मस्त वाटतंय म्हणून. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात डुम डुम मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. हा चला मळ्यात डुंबुचकून तळ्यात तळ्यात तळ्यात. सगळ्या सुधारल्या एकदा, सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला मळ्यात. आता पदर नीट काय बांधायचा आहे, साडी बांधायची बांधून घ्या आणि दोन्ही हात कमरेवर ठेवा. जर तुमचा हात निघाला तर तुम्ही आउट होणार. हा, थोडा नियम कडक आहे आता, बाकी काही नाही. काय तुम्हाला करायचं एकदाच करून घ्या. हात परत कशालाच काढायचा नाही. हात काढला तुम्ही की आउट होणार. काढायचा असेल तर आधी मला विचारा काढू का, आणि मग काढा. हा, मी काही म्हणेन, हात काढू नका. रेडी तुम्ही? रेडी वहिनी सगळ्या? हात कठेवर उभा विठेवर पंढरीचा तो पांडुरंग, आणि इथे उभ्या असणाऱ्या सर्व रुक्मिणी माता. हा, आता नियम चेंज आहे. पुढं आहे मळ आणि पाठीमागे आहे तळ. हा, हात निघाला की आउट आहे, लक्षात ठेवा. कुठे उभ्या आहेत वहिनी तुम्ही आता?
मळ्यात.
मळ्यात. कुठं?
तळ्यात.
तळ्यात. हा, तुम्ही कुठे उभ्या आहेत वहिनी?
तळ्यात.
साडीवर धरा, भिजल. हा, जावा खाली, तुम्ही जावा खाली. तुम्ही धरली बाया साडीवरती, जावा. हा, हात काढला की तुम्ही काढला का? नाही, हा हात काढू नका, हात काढला की आउट. चला रेडी, 1 2 3. मळ्यात. अहो मळ्यात मळ्यात मळ्यात, पुढं मळय. वहिनी, मारणे साहेब आहेत का? बाळासाहेब अध्यक्ष आहेत ना? काय नाही वहिनी पुढे येत नाहीत म्हणलं जेसीबी बोलवायचा काय विचारावं, बाकी काय नाही. येता का पुढे जेसीबी बोलवायचा आहे? हा, आल्या आल्या आल्या, तेवढा खर्च वाचला मंडळाचा आपला. हा, हात काढला तुम्ही, खाली जावा. बया वहिनी इकडे या. हात काढून काय विचारायची गरज होती? इकडे या, इकडे आहे माझ्याकडे, इकडे. हात काढू नका तुम्ही कोणी, तशाच थांबा. काय झालं बया?
मला तळमळच कळलं नाही.
अहो किती फक्त चेंज केलं तर मागचं पुढं पुढचं मागं केलं होतं. बया बिचारी चांगली टुनू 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 उड्या मारत होती, अरे याच आउट झाल्या. बसून घ्या आणि पुढच्या गेम मध्ये यायचं. हा चला रेडी. काय म्हणल्या
एक डाव देवाचा.
तुम्ही? जागेवर थांबा, हात काढता आला बोलत बोलत. एक डाव त्यांना कुठला द्यायला पाहिजे होता? तुम्ही व्यवस्थित खेळा, त्यांच्यामुळे तुम्ही आउट होताल. 1 2 3. तळ्यात.
अगं बया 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 बया, काय वहिनी काय हे का वहिनीच, हे का रशी दोन्ही पायाच्या मध्ये ठेवली. हा म्हण, काय म्हणतोस तू, काय म्हणतोस? मी तळ्यात म्हणलं की वहिनी काय करणार? पुढचा पाय उचलणार. हा, मी मळ्यात म्हणलं मागचा पाय उचलणार. रास बरोबर बोल, तुझ्या बापाला आउट होत नाही. वहिनी पुढं काय? मळ.
मळ.
पाठीमाग काय?
तळ.
आता कुठे उभे आहेत?
तळ्यात.
हा, साडीवर धरा, भिजल नाही ना? हा, असू द्या. चला 1 2 3 तळ्यात. अंगा असं आल्या वहिनी तळ्यात तुम्ही. Tata bye bye. 1 2 3 4. पहिल्या गेम मधून आपल्याला मिळाले आहे 4 सेमी फायनलिस्ट. जोरदार टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजे. काढा हात आता. तुम्ही
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
थांबा सांगतो वहिनी. हा मी पकडतो माईक, तुम्ही बोला जोरात. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात है. 1, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
2, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
3. वहिनीला सेमी फायनलला घ्या. वहिनी सेमी फायनलला जावा, त्यांच्याकडे जावा, ते स्टॅम्प देतील. हा वहिनी.
ऐ साला कौन बनेगा करोड़पति हाय? ऐ साला कौन बनेगा करोड़पति हाय? विजय दीनानाथ चौहान पूरा नाम हाय.
अगं भया भया, वहिनीने स्क्रिप्टच चेंज करून टाकली. विजय दिला चौहान. वहिनी सेम डायलॉग 3 वेळा. हे साला कोण बनेगा करोडपती. नाही थोड्या वेळानंतर म्हणताल शहिनशाचा डायलॉग नाही का, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते. थोड्या वेळानंतर तसं म्हणताल, तसं काय म्हणू नका, एकच डायलॉग आहे आपला. हा
हाय साला कौन बनेगा करोड़पति हाय?
यांना घ्या, सेमी फायनलला घ्या. हा वहिनी
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
सांगतो, इथं थांबा. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
क्या बात है. हा 1, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
2, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांना सेमी फायनलला घ्या. इकडून इकडून वहिनी पाठीमागून जायचं, पाठीमागून. हा चला वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती है?
हे साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
सांगतो, इकडे थांबा. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एक, हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन, हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
वहिनी, तुम्हाला बॉक्सिंग येते का? तरी भया कोण बनेगा करोडपती असं होतं, वहिनीने बॉक्सिंग सुरू केली. I, I. चला वहिनी, फायनल मध्ये चला. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
सांगतो, थांबा इकडे. हा वहिनी, रस्सीला पाय टच करायचा, रस्सीला. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडे थांबा. हे नाहीये, हे साला कोण बनेगा करोडपती. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे? हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इथं थांबा. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति होय?
ओय, ये का?
ए साला कौन बनेगा करोड़पति होय? हे साला कौन बनेगा करोड़पति होय?
ओय, इकडे थांबा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा?
साल्या. वहिनी मला हे साल्या. वहिनी इथे या. डायलॉग हे साला आहे, हे साला कोण बनेगा करोडपती. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
सांगतो. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं भया भया, थांबा ना वहिनी, थांबा ना. एक हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना सन्मानाने सेमी फायनल गेले, तुझं आतडेच बाहेर काढतील त्या. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा?
अगं बया, तुम्ही लय तूप खाऊन आल्या, घसा बसला वहिनी तुमचा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हा, इकडे थांबा वहिनी, तुम्ही आधीच हसू हसू बेजार झाल्या बया. हा. हे साला कोण बनेगा करोडपती.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा
करोड़पति है.
घ्या घ्या यांना सेमी फायनलला घ्या. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
तुम्ही काय करता वहिनी?
काय नाही, घरीच.
बे, तुम्ही भाज्या कापाय सुरू केली म्हणलं भात कापायचा का काय? टाळ्या वाजवा वहिनींसाठी सुद्धा. हा, यांना सेमी फायनलला घेऊ. वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांना पण जीव जाईल ओरडून यांचा. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
थांबा इकडे सांगतो. तुम्हाला कार्यक्रम आवडतोय का? असं नाही, कार्यक्रम आवडत असेल तर हमालनगर मित्रमंडळ या मंडळासाठी सगळ्यांनी हात वरती करून टाळ्या वाजवायच्या, हात वरती करून. हा.